26 जानेवारी हा आपल्यासाठी, तमाम भारतीयासाठी सण आणि उत्सव आहे. त्या दिवशी भल्या पहाटे उठून, एरवी जरी भल्या पहाटे आपण नाही उठलो तरी त्या दिवशी आपल्याला भल्या पहाटे जाग येते, डोळे चोळत, हातावरची काढलेली मेहंदी चोळत. आता जरी कोणी मेहंदी लावत नसेल तरी त्यावेळेस आमच्या लहानपणी आम्ही मात्र हातावरती छानशी मेहंदी लावायचो आणि सकाळी उठून ती मेहंदी चोळत आंघोळीसाठी जायचो. आईनी गरम पाणी आंघोळीचं काढलेलं असायचं आणि बाबांनी किंवा भावांनी छान गणवेश इस्त्री करून ठेवलेला असता. एरवी चुरगळलेले कपडे घालायचो, परंतु त्या दिवशी मस्त टकाटक इस्त्री केलेले गणवेश घालून हातामध्ये तिरंगी झेंडा घेऊन नटून थटून आम्ही शाळेकडे जायला निघायचो. आत्ताही अगदी तसंच काहीसं होत असेल, परंतु त्यानंतर जे ध्वजारोहण झाल्यानंतर हातामध्ये खाऊ बिस्किट घेऊन आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम थोडेफार बघून दुपारच्या वेळी आपण घरी यायचो. आपल्याला काय राहायची सुट्टी. परंतु जर मी तुम्हाला आता सांगितलं की 26 जानेवारीची सुट्टी रद्द होणार आहे तर? हो, कारण महाराष्ट्र सरकारने तसं परिपत्रक जाहीर केलेलं आहे की आता 26 जानेवारीची सुट्टी ही रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि हा निर्णय का घेण्यात आलेला आहे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने एक परिपत्रक काढलेलं आहे. यात म्हटलं आहे की विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनाने शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी. परिपत्रकामध्ये सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना त्या दिवशी ध्वजारोहणानंतर सुट्टी न देता दिवसभर देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच हा निर्णय फक्त सरकारी शाळांसाठी नसून खाजगी शाळांसाठी सुद्धा हा निर्णय आहे. त्या दिवशी ध्वजारोहण झाल्यानंतर सुट्टी न देता दिवसभर देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. 26 जानेवारी या दिवशी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राचा इतिहास, आपली महान संस्कृती आणि देशाचे भविष्य याबद्दल राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण केली पाहिजे, यासाठी या देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आता या परिपत्रकामध्ये दिवसभर कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यावं त्या संदर्भातली यादी देखील देण्यात आलेली आहे. यात त्यांनी जवळपास 8 स्पर्धांची आणि कार्यक्रमाची यादी दिलेली आहे. त्यामध्ये यात सर्वात प्रथम ध्वजारोहण आणि प्रभात फेरी जे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये होतेच, पण त्यानंतर मात्र निबंध स्पर्धेचं आयोजन, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन, नंतर कविता स्पर्धांचं आयोजन, चित्रकला स्पर्धांचं आयोजन, त्यानंतर विविध नृत्य कौशल्य, विविध प्रदर्शने आणि क्रीडा स्पर्धा अशा विविध 8 स्पर्धांचं आयोजन यामध्ये करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. आणि या ज्या काही स्पर्धा आहे, जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतील ते देशभक्तीपर या भावनेशी जोडलेले असले पाहिजेत. या कार्यक्रमाचा बेस हा देशभक्ती हा असला पाहिजे आणि त्याला निगडीत अशा या सर्व स्पर्धा झाल्या पाहिजेत असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. एकंदरीतच या विद्यार्थी दशेमध्ये 26 जानेवारीच्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीपर भावना वाढीस लागावी, आपला देश, त्याचा इतिहास, आपल्या महान संस्कृतीबद्दल त्यांना समजावं आणि भविष्याबद्दलच्या अनेक गप्पां गोष्टींवरती चर्चा रंगावी असा या कार्यक्रमाचा निर्देश असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे कार्यक्रम सर्व व्यवस्थित होत आहेत का हे पाहण्यासाठी जिल्हा शिक्षण अधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांनी ह्या कार्यक्रमाची अंमलबजावणी योग्यरित्या होती आहे का हे पाहण्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. तुम्हाला काय वाटते की 26 जानेवारीची ही सुट्टी रद्द करण्याचा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, की त्या दिवशी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बोलून दिवसभर अशा विविध स्पर्धांचं आयोजन करून त्यांच्यामधील राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होण्यासाठी हा कार्यक्रम गरजेचा आहे असं तुम्हाला वाटतंय? याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.